हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर आज मी करणार आहे पनीरची भाजी ढाबा स्टाईल, एकदम सुंदर अशी झटपट होणारी रेसिपी, खायला पण एकदम मस्त आणि घरगुती ज्या घरामध्ये आपलं जेवढं साहित्य आहे तेवढ्यामध्ये ती मी रेसिपी करणार आहे. तर तुम्ही पूर्ण ती रेसिपी बघा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या, व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी तुम्हाला मी दाखवते आता माझी पद्धत ते बघा. हे बघा, आता मी आज पाव पनीर आणलंय, थोडंच पनीर आणलंय, त्यांच्यासाठी आणलंय, फक्त थोडंसं पनीर आणलंय बघा. आता हे पनीर मी कापून घेते, छान छान तुकडे करते, छोटे छोटे, जास्त मोठे पण नाही, जास्त छोटं पण नाही, मीडियम आकाराची. खूप सुंदर अशी पनीरची भाजी लागते, मला तर खूप आवडते आणि त्यांना पण खूप आवडते पनीरची भाजी. चिकनच्या भाजीपेक्षा मटणाच्या भाजीपेक्षा आम्ही ही भाजी जास्त याने खातो, चिकन मटनपेक्षा आम्हाला ही जास्त आवडतं. या कढईमध्ये हे बघा, हे बघा आता असा थोडासा कलर आला. आता मी हे पनीर काढून घेते. मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलाय, मोठासा बारीक चिरलाय. आता मी हे कांदा आणि टोमॅटो एकत्र मिक्स करून घेते. एक हिरवी लाल मिरची पण घेतली, मी सर्व मिक्स करून घेते. त्यावर झाकण ठेवते. आता बघा, अद्रक आणि लसूण पण टाकायचं आणि बघा अद्रक आणि लसूण पण टाकलं याच्यामध्ये मी. आता हे सर्व मिक्स करून घेते आणि पाच एक मिनटं मी वाफेवर एकदम एकजीव होईपर्यंत ठेवते, डीप ठेवते मी त्याच्यावर. बघा मी मिक्स केलंय, मस्त वास येतोय मसाल्यासारखा. हे बघा काढून घेतलंय मी आता. बघा कसं दिसतंय एकदम मस्त. आणि आता बघा, आता हे छान पंधरा वीस मिनिटं मी आता हे तळून घेते, मग नंतर त्याच्यामध्ये मसाले सोडते. शक्यतो पाण्याचा कमीत कमी वापर करायचा. पाणी जर टाकलं तर ते असे ठिप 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 उडतात. बघा लाल तिखट टाकली मी, काश्मीरी रेड चिली टाकली, घरातली मिरची टाकली, थोडी हळद टाकली. अजून मसाला टाकायचा आहे, पनीर मसाला टाकायचा आहे. बघा पनीर मसाला पण मी टाकला. आता तुम्हाला दाखवते, सुहानाचं पाकिट आणलं मी. हे बघा सुहाना पनीर मसाल्याचं पाकिट आणलं मी, दहा रुपयाला भेटतो. बघा आता तेल बघा कसं सुटत चाललंय त्याला. बघा कलर पण छान दिसतोय बघा. म्हणजे जसं जेवढं आपल्या घरामध्ये आहे तेवढ्यानुसारच मी केलं, जास्त असं काही बाई पण टाकलं नाही त्याच्यामध्ये. तरी पण बघा कशी दिसते. बट वाटाणे टाकले मी त्याच्यामध्ये.
बघा किती सुंदर भाजी दिसती, तरी पण तिला आली बघा, बारीक गॅसवर ठेवली बघा आणि घट्टपणा पण झाला बघा. मटर पनीरची भाजी बघा किती सुंदर दिसते. आता मस्त या साईडला मी चपात्या करते गरम गरम आणि त्यांना वाढून देते. त्या मटर पनीरची भाजी खायला ज्यांना कोणाला माझी रेसिपी आवडली असेल, ज्यांना कोणाला माझ्या मटर पनीरची जर का रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. खूप सारं प्रेम क्या प्रेम करा आणि ज्यांनी कोणी केली त्यांनी पटकन कमेंट करून सांगा कशी झाली भाजी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, खूप सारं प्रेम करा. आता मी पटकन चपात्या करते आणि त्यांना गरमागरम वाढून देते. तोपर्यंत बाय बाय.